कोपरगाव शहरात अतिक्रमण विरोधी मोहीम जोमात. कोपरगाव शहरात अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्याचा निर्णय नगर परिषद प्रशासनाने घेतला असून शहरातील वाढती अतिक्रमणे आणि नागरिकांच्या सातत्याने येणाऱ्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम राबवण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मंगळवारी दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी नगर परिषदेचे वरिष्ठ अधिकारी सहाय्यक रचनाकार अश्विनी पिंगळ, रचना सहाय्यक किरण जोशी, रश्मी प्रधान, प्रभारी आरोग्य निरीक्षक बापू आरणे यांच्यासह कोपरगाव नगर परिषदेचे अतिक्रमण पथक शहरातील मेन रोड भागात मोजमाप करून अतिक्रमण असलेल्या ठिकाणी लाल निशाण करण्याचे काम सुरू केले आहे. याबाबत प्रशासनाकडून मिळालेली माहितीनुसार संबंधित मोहिमेअंतर्गत शहरातील मुख्य रस्ते, फुटपाथ, सार्वजनिक जागेवर केलेल्या अतिक्रमणांमुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याने पायदळी चालणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास होतो. त्यामुळे कुठेतरी अतिक्रमण संपुष्टात येणे गरजेचे असून नागरिकांकडून नगर परिषदेला प्राप्त झालेल्या अनेक तक्रारीमुळे कोपरगाव नगर परिषद ॲक्शन मोडवर आल्याने अतिक्रमणधारकांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. लवकरच नगर परिषदेच्या वतीने सदरचे अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. अतिक्रमण केलेल्या नागरिकांना नगर परिषदेमार्फत नोटीस बजावली जाणार आहे. या मोहिमेत पुढे जाऊन कशी कारवाई होणार, शहरातील अतिक्रमण हटणार का, हटवल्यानंतर पर्यायी जागा देणार का, की सन 2011ची पुनरावृत्ती होणार, या गोष्टीकडे शहरातील सर्वच नागरिकांचे व व्यावसायिकांचे लक्ष लागून राहिले आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.
आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोंगमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयांत, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणी 50% सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655. आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण.